की मायराचं लग्न अगोदर झालेलं आहे का? तुझं लग्न अगोदर झालेलं आहे का?
हो. आणि जॉब काय करत होतं माहिती का?
हम्म.
आपलं आपलं हेच होतं, वनरक्षक मध्ये होतं वाटते. आणि एक आणि एक हे होतं आपलं
म्हणजे सरकारी जॉब. आणि किती वर्षापासून स्टार्ट झालं म्हणजे तुला बघण्याचा कार्यक्रम?
हे का मी सांगते तुम्हाला, इकडे बघा एकदा.
म्हणजे आता रिसेंटली दोन हजार एकवीस बावीस पासून?
मी दोन हजार एकवीस बावीस तुला मग सोडत आहेस.
अगोदर हिचं लग्न झालेलं आहे.
हा,
अगोदर हिचं लग्न झालेलं आहे.
आता तुम्हीच मला माहिती का कसे पसंत पसंत नाही आले म्हणा मला. आणि मग हे लास्ट किती नंबरचे आता,
हम्म किती माझा नंबर आला फायनली.
किती नंबरचे?
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishalchi Mayra YouTube channel वर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishalchi Mayra YouTube channel.
आणि आज आज आजचा टॉपिक म्हणजे आपलं नाही का, मी तुम्हाला सांगतो, मागचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर आमच्या दोघांचं लग्न झालंय की नाही ते मी ह्या ब्लॉग मध्ये सांगितलं होतं मागच्या ब्लॉग मध्ये.
आजचा टॉपिक हा पर ना भरपूर जणांचे जास्त कॉमेंट आलेले आहे की यांचं ऑलरेडी एक लग्न झालेलं होतं आणि भरपूर जणांच्या मनामध्ये आहे की माझं लग्न झालेलं आहे का नाही पहिलं,
हा हा तर अशा कमेंट भरपूर होत्या. म्हणजे मागच्या पहिल्या ब्लॉग पासून आपल्याला कमेंट येतात, जेव्हापासून मायराचा फेस रिव्हील झालाय ना तेव्हापासून आपल्याला कमेंट्स येत आहेत की मायराचं लग्न झालेलं आहे का अगोदर, दादा सांग, दादा सांग, दादा सांग.
तेव्हापासून येतात.
तर
जेव्हा त्या रील मध्ये तुम्ही हाईट नव्हती करत का जरा माझा ब्लर करून टाकत होते तेव्हापासून येतात.
हा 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 तेव्हापासून आहे की वहिनीचं लग्न अगोदरच झालेलं आहे का, अगोदर झालेलं आहे का.
हा हम्म
तर मी मायरालाच विचारतो हा क्वेश्चन आणि मायरा सांगेल तुम्हाला की मायराचं लग्न अगोदर झालेलं आहे का. तुझं लग्न अगोदर झालेलं आहे का?
हो.
<laughs> अगोदर हिचं लग्न झालेलं आहे.
हा
अगोदर हिचं लग्न झालेलं आहे.
हा
<laughs> सांग खरोखर.
हा तर माझं लग्न झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला हे सांगणार आहे की मला आतापर्यंत किती रिश्ते येऊन गेलेले आहे आणि हे किती नंबरचे माझे <laughs> किती नंबरचे
अरे बाप रे बाप, किती नंबरचे रिश्ते आले होते ना बघायला फक्त.
सॉरी
हा हा ते सांग.
हा रिश्ते आलेले ते बघायला किती नंबरचे असं, सॉरी मी असं म्हणलं आता धक्का लागला
हा बापरे, चल सांग.
तर ना मला पहिले बघून जायचे घरचे, घरचे नाही म्हणजे बाहेरचे लोक बघून जायचे मुलं.
हा
हम्म तर आमच्या नातेवाईक मधलेच आहे भरपूर जण, जसे की माझ्या आजीची जाऊ, मामा, हा मावशी, असे चुलत मावशी त्या बघायच्या माझ्यासाठी.
म्हणजे फॅमिलीमध्ये रिश्ते येत असायचे तुला.
तर
आणि किती वर्षापासून स्टार्ट झालं म्हणजे तुला बघण्याचा कार्यक्रम?
हे का मी सांगते तुम्हाला, इकडे बघा एकदा.
म्हणजे आता रिसेंटली दोन हजार एकवीस बावीस पासून.
मी दोन हजार एकवीस बावीस तर लांबच सोडत आहे.
हम्म.
दोन हजार तुम्ही अठरा एकोणीस मध्ये जाणार आहे.
अरे बापरे, तेव्हा तर तू खूप लहान असशील ना?
अहो गावामध्ये तुम्हाला माहित नाही, दर दर म्हणजे असं वयामध्ये दिसायला लागली मुलगी, हा आता लागलं हे लगे असं लावूनच होते ते, हे याच्या सोबत हे त्याच्यासोबत.
हा. ही मुलगी आमच्या घरात येणार.
आणि जास्त गावाकडनं बाहेर जाऊ देतच नाही, रिश्त्यामध्येच करून घेते जास्त. मामाची पोरगी आपल्याच घरामध्ये असंच जास्त, म्हणजे बाहेर जायचं कामच नाही, नात्यामध्येच.
हा. हम्म.
हा जसं आता आमच्या घरचे माहिती का, मला आता मामाचे मुलं पण मागत होते किती वेळेस, दोन्ही मामाचे मुलं <laughs> आता मागत होते माहिती का मम्मीला.
हम्म.
मम्मीला बोलत होते की अं, म्हणजे मामा बोलत होते की आमच्या मुलासाठी दे म्हणून असं तसं, पण मम्मी बोलत होती की उलट नातं होईल, तुमची मुलगी आमच्या घरामध्ये बरं आहे.
हम्म. हा, मामाची मुलगी असते बरोबर.
हा तर हे बरोबर आहे ना की मामाची मुलगी आपल्या घरामध्ये बरोबर असते, हा आत्याची मुलगी असती आहे की नाही बरं, ते उलट नातं होत होतं.
हा, आत्याची मुलगी नसते. हा,
तर ते जर मुलगी असती तर आमच्या बाळासाठी चाललेली असती ती, पण त्याला मुलगी नाही.
म्हणून नाही दिला. हम्म.
आमच्या माझ्या मामाला ती दोन्ही मामाला तीन तीनच मुलं आहे माहिती का, मुलगी मुलगी नाही. तर मी टॉपिक चेंज करते.
हम्म.
टॉपिक कुठं होता आपण, मी विसरले.
तुला बघायला कोण कोण आलेले यापूर्वी आणि कधीपासून? हे दोन हजार अठरा पासून ते तू सांगितलंय.
आता मी ना दहावी मध्ये असन तेव्हा किती चालू असन <laughs> दोन हजार
ही दहावीला होती तेव्हापासूनचे रिश्ते चालू आहेत, म्हणजे एकदम लहान असशील तू,
म्हणजे या पाय बघा बघा माझं ऐका ना तुम्ही.
सोळा सतरा वयाची असशील का?
हा सोळा पासूनच चालू आलेलं आहे, म्हणजे घरी नव्हते येत असं कॉलवरच की तुमची मुलगी केवढी झालेली आहे.
अरे बापरे, नाबालिक. <laughs>
आता आपण जर मी स्कूलला चालले, आज शाळेत बे चालले ना, तर हा आता ना मोठी झाली आता, ही मोठी दिसते आता.
हम्म. हम्म. लगेच रिश्ता जुळून जा.
हा तर ना लगेच कॉलवर लगे तुमच्या मुलीसाठी आत पहिलेच ते लावून ठेवता, जजमेंट करून ठेवता अगोदरच की हा असं.
हम्म.
मग म्हणजे घरी नव्हते दहा दहावीमध्ये, नववीत नव्हते घरी, दहावीत पण नव्हते घरी, आणि मग नाही अकरावीत पण नाही आले घरी, बारावी पासून चालू झालं लगे.
हा. मग अकरावी बारावी. हम्म.
तरी मला लय राग यायचा माहितीये का, लय राग यायचा घरी कोण नाही.
मग बारावीला तू किती वर्षाची होती?
बारावीला अठरा.
अठरा वर्षाची होती ना?
हो.
बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, हा अठरा वर्षापासून.
हम्म.
बापरे, म्हणजे तुझं जेव्हापासून अठरा एज मध्येच लग्न केलं जातं ना मुलींचं, तेव्हापासूनच तुझं सुरू झालेलं आहे बघण्याचं.
हा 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 तर मग ना पहिले यायचे.
किती पंधरा वीस जण आले असतील का बघायला तुला?
नाही हो एवढे कुठं नाही, कॉलवर मग असं बोलत व्हायचं.
नाही, दहा?
हो बाळ नव्हतं देत ना घरी जास्त.
तुझा भाऊ
हा तेच ना, मग बाईला आणि अजून असं असं बोलत राहायचं आणि तेच बोलायचं ते किती वेळेस मम्मी ते बोलायचं, पण मम्मी बोलायची बाळ एकदा पाहून देते आपल्या आपल्या घरी, म्हणजे पोरगी असते की येतच येते म्हणे कोणी पण असं बोलतात ना.
बरोबर आहे ना? हम्म. हम्म. हम्म.
तर मम्मी बाळ म्हणायचं नाही नाही असं बोलतो फोनवर नाही बोलून टाकतं असं डायरेक्ट.
हा हा, एवढ्या लवकर म्हणजे त्याचं म्हणणं नव्हतं.
हा हा हा, तर मग मामा ते बोलायचे नाही घरी होती, घरी त्याच्या डोळ्यानं पाहून जाऊ दे कसं आहे काय.
हम्म हम्म
मग घरी यायचे आणि मला काही माहीतच नाही राहायचं, तर मम्मी ते सांगायचं पण नाही घरी येणार आहे का नाही. कित्येक वेळा मा माझे मामा गावात राहायचे, कित्येक वेळा मला गावात पण नेलं माहिती का ना दाखवायला सांगायचं पण नाही.
कशाला तुला दाखवायला?
मग मामाची मुलं यायची मला न्यायला गाडीवर की चल, मी कशाला रे येतं म्हणे, चालतो असं चल. मग मी जायचे आणि काय मला अचानकच हे व्हायचं. मग मामी ते सांगायचे मला असं असं आहे. मग किती वेळेस आमच्या पण घरी आलेले किती वेळेस.
हा
हा ते एक वेळेस ना सकाळीच सकाळी सकाळीच आणले ते मामानं, म्हणजे
म्हणजे बाहेरचे लोक का की घरातले रिश्त्यामधलेच तुमच्या?
रिश्त्या रस्त्यामधलेच आणलेले किती वेळा.
आणि बाहेरचे कोण कोण आले होते बघायला?
बाहेरचे लोक नाही, बाहेरचे दोन तीन जण असं बाहेरचे, बाहेरून म्हणजे बाहेर.
हा मग काय ते जॉबला वगैरेला होते आणि कोणी मना केलं, तू मना केलं त्यांना?
हा हा
म्हणजे रिश्ता आता समज तुला बघून गेले तर तू तुम्ही मना करायचे म्हणजे तुमच्या फॅमिलीवाले, किंवा तू मना करायची का त्या साईडने?
हा हा
त्या साईडने तर नसेल होत, मुलगी सुंदर आहे लगेच हा असंच करत असतील ते, असं मला वाटतं.
हम्म. <laughs> तसंच आहे.
तसंच आहे ना, बघितलं स्वतःची तारीफ कशी करते, तसंच आहे.
हा मी मा स्वतः स्वतःची तारीफ नाही करत. आता किती वेळेस माहिती का मी सांगते तुम्हाला की ना अं, काय झालेलं आहे माहिती का, आपलं ते बघून जायचे ना मला, मी ना मला माहित पण नाही राहत, आणि लगेच यायचे ते आणि मम्मी मला बोलायची का जाय तयारी कर आणि चहा बिया दे. मी झोपेलच असायची, लगेच मम्मी सांगायची बाई पाहुणे आले आपल्या घरी, लगेच मी जायचे आवरायचे, साधी बी अशी विणी घालायची, लगेच चाय बी द्यायची आणि चेहरा पण बघायचा.
बिना आंघोळ करता जायची चहा घेऊन?
एक दोन वेळेस तर बिना आंघोळची जाईल आता किती वेळेस, कारण मी घरी लय लेट लेट आंघोळ करते, दोन तीन वाजले मला आंघोळ करायला माहिती का.
अरे देवा, बिना आंघोळीचं ते लोक पसंत तरी करतील का तुला?
त्याला काय माहिती आंघोळ केली.
आता पण नाही केलेली, फक्त पावडर लावूनच आहे. आपण मागच्या ब्लॉग मध्ये, मागच्या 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 ब्लॉग मध्ये सांगितलं होतं ही आंघोळ नाही करत.
बापरे इतकं खोटं नाही, मग मी खोटं नाही बोलत. त्या बा मी ना सकाळीच आंघोळ करते.
हम्म.
जेव्हापासून मी आले आमच्या घरी मी आंघोळी केल्याशिवाय किचन मध्ये पण सुद्धा जात नाही आणि हॉलमध्ये पण जात नाही.
हम्म.
पहिले ब्रश करते, आंघोळ करते, मग किटूला हात लावते, मग किचन मध्ये जाते, माहितीये का.
हम्म.
हम्म.
सांग.
ते घरी काय नाही मम्मीकडे होते म्हणून तर चालत होतं किती वाजेपर्यंत, आणि टायमिंग चेंज होतं सगळं.
बरं ठीक आहे, जर तू बिना आंघोळीची चाय घेऊन गेली त्यांच्या पुढे, मग अशा डोळ्या बिळ्या चिपडे बिपडे घेऊन गेले.
हा <laughs> चिपडं बिपडं नाही राहत म्हणजे डोळ्याला कधी दिसा, शांत बसा. हा तर मग मस्त मी ना मी तोंड हात धुतले बाथरूम मध्ये आणि <laughs> आणि मग ना मी गेले चहा घेऊन.
हं.
मी काही चेहरा बघितला नाही, पण बाळानं बघितला होता. बाळ हसत होतं स्वतःच्या मनामध्ये.
आणि तू चहा घेऊन जाताना बघितलं नाही त्यांना?
नाही बघितलं मी, फक्त अशा हाताकडेच पाहायचं असतं बस.
मग हात काळे होते गोरे होते, माझ्यासारखे काळे असतील का?
आणि नाही तुमच्यापेक्षा लय भारी होतं हँडसम दिसायला. बाळ सांगत होतं की इतकं भारी दिसत होतं म्हणजे दाजी, इतके भारी दिसत होते म्हणजे दाजी इतके भारी दिसत होते.
अरे मग केलं असतं काय, कशाला रिजेक्ट?
आणि जॉब काय करत होते माहितीये का, आपलं आपलं हेच होतं वनरक्षक मध्ये होतं वाटते.
हम्म.
आणि एक आणि एक हे होतं आपलं सैनिक.
म्हणजे सरकारी जॉब, सैनिक, आर्मी.
हा हा आर्मी आर्मी.
हम्म.
तर बाळा बघितला वाटतं दाजी, तर बोलते बाप रे दाजी इतके भारी दिसतात म्हणे बाई.
हा
हा बोलून जाय तो हा बोलून जाय. ते म्हणजे ते जे वनरक्षक मध्ये होतं ना, वनरक्षक मध्ये, ते बोलला की लय भारी दिसते म्हणे दाजी.
हा
आणि मग ते पाहुणे बिवणे गेले घरी येऊन आणि बाळ असं हसू लागलं माझ्या समोर. मला झालं काय, तो ना बघितले म्हणे दाजी, मला मी नाही बघितलं, तू बघायचे होते म्हणे.
काय बरं कसे होते?
मला माहित नाही, पण ते सांगायला म्हणतात ती दाजी दाती जाता म्हणे, पुरा ब्लॅक कलर होता, पुरा ब्लॅक कलर होता म्हणे, तर बघायचे होते म्हणे दाजी.
अरे मग चहा घेताना आज हात तरी दिसतो ना, त्याच्यावरून कलर मार.
नाही मी नाही बघ, मी कधीच्या मुलाचं अशा, आता मी ना सिरियस सांगते तुम्हाला,
मग असं चहा घेऊन जाताना असे वरती डोळे तरी करायचे, म्हणजे एक डोळ्यानं तरी दिसत.
आम्हाला ना भरपूर आता किती वेळ म्हणजे पाच पाच सहा जण आता मुलं येऊन गेले असं मला घर घरी येऊन बघून, तर मी आतापर्यंत पण चेहरा बघतच नव्हते कोणाचा. आता तुम्हीच मला माहिती का कसे पसंत पसंत नाही आले म्हणा मला,
अरे बापरे, पसंत नाही, डायरेक्ट लग्न केलं बघा बघा.
सॉरी तसं नाही, म्हणजे पहिल्याच टायमाला कोणी फोटो पाहून थोडी पसंत होते, बघावं लागतं ना काय करते काय नाही, कसं आहे काय सगळे, म्हणजे व्यवस्थित बघावं लागतं फॅमिली कशी काय आहे की नाही.
हा ते हम्म, हम्म,
तर मग ना मी बघितलंय सगळं काही, पहिले तर फोटोच पाठवला मला तुमचा आयफोनवाला असा वाला असा सेल्फी होता लगे.
हम्म. ते हे मुद्दा भरकटते. हा हा चला
मी आता पण माझ्या फोनवर दाखवू का तुम्हाला?
जाऊ दे जाऊ दे, ते पहिल्याच नको सांगू मला.
हा,
आताच काय झालं मग? तू त्यांना रिजेक्ट केलं का त्यांनी तुला रिजेक्ट केलं?
ते जायचे आणि बोलायचे की तुमची मुलगी पसंत आली आम्हाला, कितवी शिकलेली, मम्मी सांगायची असं असं झालंय म्हणून हिचं असं तसं सगळं सांगायचं. मग ते विचारायचे घरातलं काम येते का असं तसं सगळं सांगायचे.
मग तुम्ही काय सांगायचे, घरातलं काम नाही येत?
हो सांगायचे, मम्मी सांगायची, पण मला काहीच कळत नाही. मग मी इकडून मी बाळ नुसते हसत होते, ती जर फोनवर सांगत असली ती फक्त हसायची. पण आमच्या बाळाला काही आवड आवडले नव्हते. दोन वेळेस दाजी आवडलेच नाही बाळाला आमच्या.
म्हणजे दोनदा एकाच व्यक्ती दोनदा आलेला का?
नाही दुसऱ्या दाजी हो, लगेच दाजी
मग लगेच दाजी बनवून टाकायचं का तो?
एक वेळेस हा तेच ना, ते नाही का ब्लॅक वाला सांगितलं मी दात पुढं त्याचं, तर ते कॉल कॉलर जाऊन हॅलो मामी, मामी लगे आम्ही याच्या अगोदरच पाहुणे म्हणजे पाहुणे जे पाहुणे येणार पाहुणे दुसरे पाहायला येणार होते, हॅलो मामी आम्ही इथपर्यंत आलो.
कोणाला? मम्मीला तुझ्या?
डायरेक्ट मामी व्हायच्या अगोदरच मम्मी तर एवढे असं लागली होती माझी.
<laughs>
सांगितलं नाही मम्मी तुम्हाला आपण गेलो तेव्हा, तर अशी असत होती मम्मी म्हणे अरे बापरे आपल्या घरी तर आत्ताच हिरो डायरेक्ट मामीच बोलते म्हणे आपल्याला.
नाही नाही, मला अजून काहीच नाही सांगितलं.
तर असं हा हे नव्हते, नाही नाही हे नाही, हे हे मामी नाही बोलत, मम्मी बोलते.
दुसरा होता, मी नव्हतो. नाही तुम्ही विचार करते मी मामी मी. हा
आता ना भरपूर जण
म्हणजे त्यांनी स्वतःच घोषित करून टाकलेलं की माझं आता लग्न होणार म्हणजे होणार. <laughs> डायरेक्ट मामी मी.
हा ते तर हा ते बरोबर होतं, कारण भरपूर म्हणजे असं रिजेक्ट कोणीच करत नव्हतं मला.
असं बोलताय त्याचे मा त्याचे म्हणजे मुलाचे वडील पण आणि मम्मी पण बोलताय की मुलगी आवडली आम्हाला, असं सगळे असं.
हम्म. मग बिचाऱ्यानं कशाला रिजेक्ट केलं का तू?
आणि त्यांना पण एक एक दोन दोन भाऊ आता, कोणी तुमच्यासारखे होते एकटे एकटेच असे.
हम्म.
मी रिजेक्ट थोडी केलंय, माझ थोडी काही चालतंय आता.
मग
असं आपल्या घरामध्ये जे चालतं तेच, जसं मामा मम्मी भाऊ जे जे ते थोडी आपलं वाईट करतात, चांगलंच असतात ना सगळेजण आपलं.
हम्म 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 हम्म
मग जे ते बोलन ते आपल्याला करावंच लागतंय, आहे की नाही?
बरोबर. हम्म
त्याच्या मर्जीने झालं तर चांगलं असतं, आपल्या मर्जी झालं कसं आहे मग.
हम्म
आणि मग हे लास्ट किती नंबरचे आता,
हम्म किती?
किती नंबरचे?
माझा नंबर आला फायनली.
तर यांचा नंबर आला लास्ट ला.
<laughs> आला माझा नंबर.
वाटलंच होतं कधी की विशाल सोबत
आणि आमचं लग्न म्हणजे आमचं नाही का फिक्स कसं झालं माहिती का, एक दोन महिन्याच्या आतमध्ये, एकच महिन्यात, म्हणजे समजा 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 एक महिना एक महिन्यात झालं ना, एक महिन्यात पहिला एक तारखेला फोन केला आणि एक एक तारखेला जर आमचं म्हणजे फिक्स होत आहे ना बोलणं चालणं, तर डायरेक्ट दुसऱ्या महिन्यात सगळं फायनल करून टाकलेलं आम्ही सगळ्यांनी.
एकाच महिन्यात सगळं गाठी बिटी सगळ्या जुळल्या. तेव्हा तुमच्या आत्या पण यायला होत्या घरी आहे ना, तर मला अहो ते झालं, पण आत्या मला बोलल्या की बाई तू फोन का नाही करत, तुला आवडला का नाही मुलगा, म्हटलं
हा हा सगळं सगळं. हा. हम्म. हम्म. हिला फक्त माझा फोटो पाठवलेला.
फोटो पाठवला आणि तू बोलत का नाही म्हणे आमच्या घरच्याला, तुला आवडत नाही का बोलायला तुझ्या सासूला? मला आता हे पण सासू असं जरी आलं
<laughs>
मला असं राहणार बाई नवीन, मी काय बोलू आता नवीन.
हा.
मम्मी बोलायची माझी की बोल.
माझ्या आत्यांनी आत्यांनी बघितलेला यांचा आणि मेन
हा मम्मी ते आल्या होत्या तेव्हा आत्या इथंच होत्या वाटते, तर मम्मी त्या घरी गेल्या होत्या आणि आत्या इथंच होत्या.
हा आणि माझ्या आत्यांनी सांगितलेलं तुला एक मुलगी बघितलेली आहे बघ तुला आवडते.
आत्यानं बघितल्या होत्या.
हा आत्यांनी आणि आत्यांनी कोणाला तरी सांगितलं होतं म्हणजे तुमच्या जवळचे ते आत्याला.
हम्म. ते नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगू की कोणी आमचं नातं जुळवलं आणि लग्न कशा कोणामुळे झालेलं आहे आमचं.
हे इथं बीप वाजलं ना तिथं काय आहे माहिती का, हे बघ जे वाजलं ना ते तिथं होतं, कारण की ही बोलून गेली बोलता बोलता. ठीक आहे, पण कोणामुळे आमचं फिक्स झालं आणि कसं झालं ते एक महिन्याच्या आतमध्येच, म्हणजे कसं माहितीये
एक महिन्याच्या एक मंथ मध्येच.
एक महिन्यामध्ये सर्व काही उरकून गेलं एवढ्या फास्ट फास्ट, म्हणजे आम्हाला ना बोलायला टाइम भेटला ना एकमेकांना ओळखायला टाइम भेटला ना काय.
हाव खरंच.
आणि मेन मुद्दा म्हणजे नाही का सांगतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये, ते खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला ऐकायला खूप.
पण घाई कोणी केली हे सांगायचंय का नाही?
हा घाई तर आमच्या घरच्यांनी ऑब्व्हियसली प्रॉब्लेम मध्ये होते.
आणि माझी मम्मी बोलत होती की आपलं दिवाळी बिवाळी झाल्यावर करून टाकू नंतर, म्हणजे पण ना मम्मीनं घाई केली, म्हणजे कडे जास्त घाई केली, लवकर लवकर करा म्हणून लय घाई केली, टाइमच भेटला नाही माझ्या मम्मीला तयारी करायची.
हम्म हम्म हम्म. नाही आमची इकडची घाई होती. हा आणि मेन म्हणजे नाही का
म्हणजे ज्यांना आमच्या लांब लांबच्या पाहुण्याला पण बोलवलं नाही माहितीये का, का?
इन्व्हिटेशन इन्व्हिटेशन नव्हतं कोणालाच, म्हणजे तुम्हाला आता तुम्हाला पण नाही सांगू शकलो आणि सगळं घाई गडबडीमध्ये झालंय.
हा हा मी लय घाई केली
आणि नाही का मेन मुद्दा आपला राहून गेला की तुझं लग्न झालेलं की नाही, कारण की माझं एवढ्या घाई घाई पटापट पटापट केलं आणि मग तुम्ही हा कसं काय बोलले, म्हणजे तुला म्हणजे नाही का तुला तर नाही का एवढे सारे पाहुणे बघून जायचे.
आणि मी
आता तू बोलत होती की वनरक्षक सरकारी नोकरीवाले हे सगळे पाहुणे पाहून जायचे, तर तू मलाच का हा बोलली आणि मलाच का पसंत केलं यांच्या घरच्यांनी? कारण की माझं असं सगळं वाईट परिस्थिती असताना सुद्धा मला पसंत केलं यांच्या घरच्यांनी आणि हिनी सुद्धा. हिचं तर म्हणजे काही नव्हतं, जे घरचे करून देतील तेच होतं, बरोबर आहे का नाही?
हम्म
भाऊ वगैरे, मामा वगैरे, मम्मी, तिची मोठी बहीण, सर्व सर्वांनी बघितलं आणि मलाच का हा बोलले, हा काय ह्या नाही का?
त्याचं एक टॉपिक पण होतं माझं, ऐकत तुम्ही की त्यांना नाही म्हणजे असं हे पण म्हणजे त्याची वागणूक पण चांगली पाहिजे होती त्याची हालचाल म्हणजे आणि दिसण्यामध्ये परत अहो मी काय सांगते म्हणजे असं शोभेल की आपल्या मुलीला, म्हणजे ते बाई मला सगळ्यात जास्त नाही बाळाचं जास्त म्हणजे तो जर डिसाईड केलं त्यांना हाच म्हणजे हेच करायचं तेच तेच म्हणणं आहे त्याचं माहिती का.
हम्म हालचाल. हम्म हम्म
त्यांना जर स्टॉप घेतला तर स्टॉपच असते कोणत्या गोष्टीवर. आणि त्याचं मी लहान आहे तो पण मी तिचं ऐकत आले आता माहिती का, एवढी मोठी झाली मी पण त्याचं ऐकत आले, कारण त्याला जास्त दिमाग आहे माझ्यापेक्षा, <laughs> तेवढा मला नाही.
हम्म तुला नाही आहे खरं, तिला थोडा कमी दिमाग आहे.
हा तेवढा असं नाहीये खेळ तर ना ते काय बोलायचं माहिती का?
हाय बरं ठीक आहे ठीक आहे. आता थांबा, आता थांबा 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 या गोष्टीवर आपण नाही का एक एक क्वेश्चन मी हिला विचारतो, तुम्हाला पण येत असेल तर तुम्ही पण क्वेश्चनचा आन्सर द्या कमेंटमध्ये, कमेंटमध्ये, आणि मी उत्तर सांगायच्या अगोदरच आन्सर द्या. आणि मी जी काय उडवत नाहीये, फक्त एक जनरल आयक्यू म्हणून आपण क्वेश्चन विचारू. एक नाही का झाड असतं, लिंबाचं झाड असतं आणि त्याच्या खाली नाही का आंधळा, बहिरा, आंधळा, बहिरा आणि मुका बसलेला असतो.
हम्म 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 हम्म
तर वरतून झाडावरून आंबा पडतो.
हा
लक्ष देऊन ऐका, पहिल्यापासून सांगतो.
हम्म
लिंबाचं झाड असतं, तिथे खाली त्याच्या झाडाखाली झोपलेले असतात आंधळा, बहिरा आणि मुका.
हम्म
म्हणजे ज्याला बोलता नाही येत, आंधळा म्हणजे त्याला दिसत नाही आणि बहिरा म्हणजे त्याला ऐकू नाही येत.
हम्म
तर आंबा खाली पडला तर सगळ्यात पहिले कोण उचलेल त्या आंब्याला?
हम्म हम्म आंधळा, बहिरा आणि मुका
मुका. हा
आणि आंबा खाली पडला.
हा सगळ्यात पहिले कोण उचलेल किंवा कोणाला दिसेल, कोणाला म्हणजे आंधळ्याला तर काही दिसत नाही, बरोबर आहे,
हा हम्म
त्याला फक्त आवाज येईल.
हम्म
मुक बहिरा आहे, त्याला आवाजच नाही येणार, त्याला फक्त दिसन.
हा हम्म हम्म
हा
हम्म
सांग मग कोण उचलेल तो आंबा सगळ्यात?
मुकावाला.
बघितलं आयक्यू?
Women.
बघितला दिमाग, याला बोलतो दिमाग.
कोण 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 उचलन सांगा, लवकर सांगा, लवकर सांगा ना.
काय
कोण उचलन मग? कोण उचलन? एकच माणूस असेल मग तो आंधळा बहिरा याच्यावर मग.
जाऊ दे आता. तुम्हाला समजलं का? ज्याला समजलं असेल त्यांनी कमेंट करून सांगा. अगं बाळा, मी तुला काय विचारलं, लिंबाच्या झाडाखाली आंबा कस काय पडेल?
हा
वरतून लिंबाचं झाड आहे, वरतून आंबा कस काय पडेल?
हा हा अरे देवा,
चल जाऊ दे.
बर दुसरा क्वेश्चन विचार.
नाही नाही दुसरा नाही,
नाही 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 मी सांगितलं होतं मग.
तुम्हाला विचारतो. याच मस्ती मजाक करतोय.
हे कट करा, कट करा.
मेन नाही का, हिला मीच का पसंत आलो आणि या क्वेश्चन तुम्ही संपलेला आहे आता. आणि ह्या क्वेश्चनचं जर तुम्ही पहिलेच आन्सर दिला असेल तर तुम्ही विन असाल. जर तुम्ही पण चांगली जनरल नॉलेज किंवा दिमाग तुमचा शार्प असेल तर तुम्ही ओळखू शकले असता, किंवा तुम्ही पण नसेल ओळखलं कदाचित. तर आंबा खाली पडला तर कोण बघेल, कोण उचलेल?
काय नसताना ओळखलं.
चल हा, मग आता तुम्ही सांगितल्यावर ना.
लिंबा झाड आहे ना ते, मला लेट कारण लागलं थोडं, मग थोडा विचार तरी करू द्यायचा तुम्ही.
हा चल जाऊ दे, एवढा विचार नाही ना, ब्लॉग मोठा होईल.
आंधळा मुका याच्यामध्ये स्टॉप, याच्यामध्येच मी राहिली. त्या आंधळा मुक्याजवळच थांबले मी, तिथं झाडच बघितलं नाही कोणते पहिलं. हा तसंच आहे आमचं बाळच, म्हणजे तेच बोलायचा की आपल्या बाईला असं शोभेल असं पाहिजे, म्हणजे सेम मॅच.
मी तरी तुला दोनदा,
आता तुम्ही बोलताच आम्ही मॅच झाले म्हणून आम्ही दोघ जण.
आणि मग मी भेटलो आता मॅचिंग मॅचिंग.
मला तर नाही वाटत, कारण मला दाढी नाही मिशी नाही
हम्म तर तुझं लग्न झालेलं आहे का या अगोदर? ते मेन क्वेश्चन आहे. तुला बघायला आलेले एवढे लोक, तू रिजेक्ट केले आणि त्याच्यानंतर मी आलो, तर तुझं अगोदर लग्न झालेलं आहे का नाही ते मेन क्वेश्चन सांग. काय
झालेलं आहे ना,
सांग, माझ्याकडनं बोल,
अजाक नाही करत, झालेलं आहे.
सांग ना.
शुभमंगलम सावधान.
हिचं नाही काय अगोदर लग्न नाही झालेलं गाईस, हे खोटं बोलते. अगोदर कुठंच लग्न नाही झालं. हे सोळा सतरा वर्षापासूनच लोक बघायला येतात हिला.
हा गावाकडे तसंच असते.
हम्म तेव्हापासून तर हिचं फायनली हा क्वेश्चनच म्हणजे कधीच झालेलं नाही. फर्स्ट टाइम माझ्यासोबत हिचं फिक्स झालं आणि ही माझ्यासोबत बोलायला लागली फोनवर. फोनवर हा फोनवर आम्ही कसं बोलायचो अगोदर, कसं बोलायचं ऍक्च्युली नाही का, माझं ही मम्मीशी बोलायची ना तेव्हा मी हिला बोलत पण नव्हतो पहिले, आणि ही पण मला नव्हती बोलत, ही फक्त
फोनवर कोणी दिला नंबर मला लवकर? तुम्ही दिला मला का मी तुम्हाला दिला? व्हिडिओ कॉल मध्ये फक्त मला दाखवलं होतं आत्यानी, मम्मी स्वयंपाक करत होती आणि ही इथं काहीतरी काम करत होती मोबाईल मध्ये.
हा
तर आत्या बोलली तुला मुलगा बघायचा आहे का? नाही तुम्हाला बोलली वाटते आत्या मुलगी बघायची का, लगेच व्हिडिओ कॉल मध्ये.
मी बोललो मला नाही बघायचं. हे नंतर पुढच्या ब्लॉग मध्ये सांगू, कारण की ब्लॉग खूपच मोठा झालेला आहे. तर हिचं फायनली मी सांगतो तुम्हाला, हिचं लग्न झालेलं नाहीये. जे जे कमेंट करत होते, ज्यांच्या क्वेश्चन होते की मनात शंका असतील, काही काही अजून भरपूर काही शंका असतील, तर त्याच्यातली एक शंका आपण या ब्लॉगमध्ये दूर केलेली आहे की हिचं अगोदर लग्न झालेलं होतं का, तर नाही झालेलं हिचं अगोदर लग्न.
भरपूर
अं, हिचं फर्स्ट टाइम माझ्यासोबतच लग्न, फर्स्ट आणि last, very good, last पर्यंत टिकलं पाहिजे आपलं सर्व.
फर्स्ट आणि लास्ट Vishal टिकन असं थोडी काही.
हा हा. तर चला आपण हा ब्लॉग इथे सेंड करू.
मग
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कॉमेंट्स मध्ये अजून जर काही क्वेश्चन असतील तुमचे आमच्या रिलेटेड तर तुम्ही विचारू शकता. आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये सुद्धा आपण हे क्वेश्चन कव्हर करूयात. खूप साऱ्या शंका असतील काही जणांच्या, ते सुद्धा विचारू शकतात. आणि ब्लॉग कसा आवडला नक्की कॉमेंट्स करून सांगा. तर चला बाय बाय.